चंद्रपूर शिवसेनेच्या वतीने खासदार श्रीकांतदादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळवाटप. शिवसेना मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र, कल्याण लोकसभा क्षेत्राचे खासदार संसद रत्न श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त चंद्रपूर शिवसेनेच्या वतीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूर येथील नेत्रशल्य चिकित्सा कक्षातील रुग्णांना फळवाटप करून उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना चंद्रपूर तालुका प्रमुख संतोष पारखी, महिला आघाडी जिल्हा प्रमुख मिनलताई आत्राम, वाहतूक व वैद्यकीय जिल्हा प्रमुख अरविंद धीमान, चंद्रपूर तालुका संघटक संजय कुमार शिंदे, बल्लारपूर विधानसभा महिला संघटिका कृष्णा सुरमवार, शिवसेना योगेश मुरेकर, उपतालुका प्रमुख विक्की महाजन, उपशहर प्रमुख सूचक तखणे आदी शिवसैनिकांची उपस्थिती होती.
आमचे मुख्यमंत्री यांचे सुपुत्र तसे संसदरत्न माननीय खासदार श्रीकांतदादा शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज चंद्रपूर जिल्हा रुग्णालय येथे शिवसेना चंद्रपूरच्या वतीने आज रुग्णांना फळ वाटप कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि श्रीकांतदादा शिंदे यांचा वाढदिवस चंद्रपूरतील आम्ही शिवसैनिक मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत.